अक्षय तृतीयेला हे केल्याने 10 जन्माचे दोष मिटतात, दुःख, दारिद्र्य, संकटे, कठोर संकटापासून मुक्ती मिळते. अनेक संकटे ही आपल्या कर्मावर अवलंबून असतात, पण ती बदलून ठेवण्याची ताकद काही एकदाच मिळते, ती म्हणजे अक्षय तृतीया. हा दिवस केवळ शुभ नव्हे तर काळावर विजय मिळवणारा दिवस. आजच्या दिवशी केलेला हा उपाय तुमच्या 10 जन्माचे दोष जाळून नष्ट करू शकतो. पण हे कोणते दोष, हे उपाय नेमके काय आहेत आणि याचे रहस्य नेमके काय, याचं गुप्तता काय आहे, तर चला जाणून घेऊया. तत्पूर्वी बाळूमामा प्रसन्न आवर्जून कमेंटमध्ये टाईप करा. अक्षय तृतीय अद्भुत क्षण, अद्भुत दिवस, गूढ रहस्य आयुष्यात बदलून टाकू शकतो. आपल्यातील अनेक घटना बदल आपल्यासोबत एक छोटी आणि मोठी सर्व प्रकारची संकटे तात्काळ दूर करण्याचा हा दिवस. तर चला जाणून घेऊया अक्षय तृतीया मागचं अगदी रहस्य, नशीब बदलणार. वड पिंपळाची पूजा आणि झाड लावणे. अक्षय तृतीयेला वड किंवा पिंपळाचा झाडाचं रोप लावून त्यात पाणी घालावं आणि संकल्प करावा, हे झाड केवळ माझ्या पुण्यासाठी नव्हे तर सर्व जीवांच्या कल्याणासाठी वाढो असं म्हटल्यास या झाडाच्या एकेका पानापासून पुण्य आणि दोष नाश होऊन पुण्य प्राप्ती होते. जन्मातील वडीलपार्जित अनेक पापापासून मुक्तता होते. गाईला गुळ आणि हिरवं गवत खाऊ घालणे. गाईला अन्नदान केल्यास त्याचं फळ अनंत पटीनं वाढून मिळतं. विशेषतः गाईला गुळ आणि गवत दिल्यास दोषित वंशदोष, दारिद्रता तात्काळ नष्ट होते. तांदूळ, दूध, वस्त्र, सोनं किंवा धातू याचं दान केल्याने, अगदी गरजेनुसार पात्रतेनुसार दान केल्याने आपल्या पूर्वजांना किंवा गरजू लोकांना पारंपरिक गोष्टी तांदूळ, दूध, वस्त्र, सोनं, कांस्य, तांब यासारखं दान करणे, यामुळे कर्म बंधन विरघळतं. धर्मशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की 10 जन्मापासून मागं लागलेलं दारिद्र्य तात्काळ निघून जातं. अक्षय तृतीयेला दिलेले दान हे कर्म नष्ट न करता आपल्या कर्माला अनेक प्रकारची साथ देतं, कर्मामध्ये वाढ करतं. गुप्त पितृदर्शन, गुप्त पितृ तर्पण आणि जनदान. जलदान घराच्या देवस्थापनेत एक तांब्यात गंगाजल, शुद्ध जल घेऊन पूर्वजांची स्मृती ठेवून जलदान करा.
यामुळे आपल्याला अनेक प्रकारच्या संकटापासून, आकस्मिक मृत्यूपासून, वंशदोष, संतती दोष यापासून, अडचणीपासून मुक्तता मिळते. काही लोकांच्या नशिबात घडलेल्या अपघाताची सुद्धा हे दोष असू शकतात. फक्त एक नाव घ्या, श्री बाळूमामा प्रसन्न. एक वेळ हृदयापासून जपा आणि अक्षय तृतीयेला श्री बाळूमामा प्रसन्न, श्री हलसिद्धनाथ प्रसन्न, श्री स्वामी समर्थ, आपले जे जे कोण इष्ट देव आहेत त्यांना श्रद्धापूर्वक नमस्कार करा, जप करा आणि हृदयापासून हाक मारा. आपल्या 10 जन्माचे पाप पुण्य यावर सर्व काही व्यवस्थित होईल. ज्यांना घरात सतत आर्थिक, आरोग्य, नोकरी, वंश, विवाह, संतान, मानसिक आरोग्य यावर चिंता सतावत आहे त्यावर तात्काळ आणि तात्काळ परिणाम दिसून येईल. ज्यांना वाटतं आपल्यात अनेक प्रकारचे अडथळे आहेत, कोणतंच काम होत नाही, अशा प्रत्येकाने हे उपाय अवश्य करावेत. जगातील एक असा दिवस जिथे केलेले प्रत्येक पुण्य, दान आणि संकल्प अक्षय म्हणजेच कधीही नष्ट न होणारा, नाश न होणारं मानलं जातं, तो दिवस म्हणजे अक्षय तृतीया. पण ही तारीख फक्त दान धर्मासाठी नाही तर काही गुप्त उपाय आणि शास्त्रीय धर्मशास्त्रानुसार आपलं नशीब बदलून टाकणारे दरवाजे उघडवणारे ठरतात. आज आपण जाणून घेणार आहोत अक्षय तृतीया स्त्री पुरुषांनी कोणते नियम पाळावेत, कोणते नियम पाळल्यानंतर आणि कोणते उपाय केल्यानंतर आयुष्यभर लक्ष्मी, आरोग्य, सौभाग्य, करिअर, संतती प्राप्त, समाधान प्राप्त होते. कारण एक अशी गोष्ट तुमचे भाग्य उलथून पालथून टाकणार आहे, नशीब बदलून टाकणार आहे. अक्षय तृतीया ही नुसती एक दिवस, एक तिथी नसून नशीब बदलून टाकणारा दिवस आहे, दिव्य संधी आहे. हा एक उपाय करताना संपूर्ण श्रद्धापूर्वक, नम्रतेने, गुप्ततेने करा. आयुष्य कसं बदलतं हे तुम्हाला दिसेलच, स्वतः अनुभव घ्यालच. स्त्रियांसाठी विशेष उपाय आणि नियम म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी तांब्या भरून त्यात केशर व तुळशीचं पान टाकून सूर्याला जल अर्पित करा. पतीला आयुष्य वाढ होते, सौभाग्य वृद्धी होते, विवाहात येणाऱ्या अडचणी दूर होतात. विवाहित अविवाहित स्त्रियांना अनेक प्रकारचे दोष नष्ट होतात. अक्षय तृतीयेला 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानले जाते. त्यामुळे सुवासिक उटणं करून स्नान केल्याने शरीर व मनातील दोष निघून जातात. ग्रहदोष, शाप, बांधणी दूर होते. कोणी करावं तर सर्व वयोगटातील स्त्रिया यांनी करावं. यासाठी कोणतेही नियम अटी नाहीत.
अक्षय तृतीयेला पिंपळाच्या झाडाला पाणी घालून प्रदक्षिणा 7 ते 11 घाला आणि ओम भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जपा. कुलदेव प्रसन्न, बाळूमामा प्रसन्न हा मंत्र जपा. अनेक प्रकारच्या पोटाच्या समस्या स्त्रियांच्या निघून जातात. पुरुषांसाठी विशेष उपाय, अक्षय तृतीयेला ब्रह्ममुहूर्तावर उठून सनई, गूळ, सुपारी, धान्य दान करा. फायदा होतो. करिअरमध्ये अडथळे दूर होतात. सरकारी कामात यश मिळते. सर्व वयोगटातील पुरुष करू शकतात. बेरोजगार रोजगार सर्वांसाठी आहे. नोकरी स्थिर राहते, प्रमोशन होते. शिवलिंगावर पांढरं फूल, पांढरं तांदूळ आणि गंगाजल अर्पित करा. पितृदोष दूर होतो. आयुष्यातील सर्व अपयश संपतात. विशेषतः ज्यांना कुंडलीत राहुकोतीचे दोष आहेत त्यांनी तर हे करावेच. या दिवशी गाईला गूळ आणि हिरव्या गवताचा प्रसाद द्यावा. आर्थिक अडचणी दूर होतात. दाम्पत्य जीवनात सौख्य, विवाहित अविवाहित सर्व प्रकारच्या स्त्री पुरुषांनी दोघांनी सुद्धा करावे. सर्वसामान्य स्त्री व पुरुष दोघांनी काय नियम पाळावेत तर या दिवशी कोणत्याही प्रकारचे वादविवाद कटाक्षाने टाळावेत. अक्षय फळ मिळतं, म्हणजेच रागाचं फळ सुद्धा दीर्घकाळ टिकू शकतं चांगल्या फळामध्ये. काळं वस्त्र परिधान करू नका. शक्यतो शुभ्र पिवळ्या किंवा गुलाबी रंगाचे पोशाख वापरा. सूर्य, गुरु आणि शुक्र ग्रह यामुळे प्रसन्न होतात. याचबरोबर अक्षय तृतीयाच्या दिवशी सोनं किंवा धातूचं कांस्य चांदी काहीतरी जमेल तसं खरेदी करा आणि ते प्रथम देवाऱ्यात ठेवून वापरात घ्या. खरेदी केलेले धन अक्षय होतो, कधीच संपत नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी गोडधोड खायला करा. सर्वप्रथम नैवेद्य आपल्या कुलदेव कुलदेवीला दाखवा. तसेच संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात देवे लावा. ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र 11 वेळा जपा. अचानक धनलाभ, अडलेली कामं पूर्ण होतात. एक मूठ खडेसाखर, एक मूठ तांदूळ आणि 7 वेल्लोडे पांढऱ्या कपड्यात बांधून गुपचूप एखाद्या गरीब स्त्रीला द्या. घरात शुभ वृद्धी, गृहशांती, अपत्य प्राप्ती होते. स्त्री पुरुष दोघांनी सुद्धा करा. आणि अत्यंत प्रभावी उपाय म्हणजे या दिवशी संध्याकाळी आपल्या घरात दरवाजाला गंगाजल शिंपडा आणि श्री बाळूमामा प्रसन्न, स्वामी समर्थ प्रसन्न, स्वामी समर्थांचा बाळूमामांचा जप करा. कोणतीही वाईट शक्ती घरात प्रवेश करणार नाही.